राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेत. आता 25 जून 1975 या दिवशी हा म्हणजे काळा दिवसच होता खरं म्हणजे. इंदिराजींनी आणीबाणी जाहीर केली, अनेक निरपराध लोकांना जेलमध्ये टाकलं, दोन दोन वर्ष त्यांना कारावास भोगावा लागला आणि खरं म्हणजे अन्याय होता. लोकशाहीच्या विरोधामध्ये लोकशाही दडपण्याचा हा एक कार्यक्रम होता, पत्रकारितेची गळचेपी करणारा हा एक कार्यक्रम होता आणि लोकांच्या स्वातंत्र्यावर हा घाला घालणाराच एक त्या दिवशी निर्णय काँग्रेस सरकारने घेतला आणि अनेक जण त्यावेळेला त्याला विरोध करत जेलमध्ये गेलेत आणि याला 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या स्वातंत्र्याच्या मी म्हणेल की या लोकशाही वाचवण्याच्या लढ्यामध्ये जे जेही सगळे त्यावेळचे कार्यकर्ते जेलमध्ये गेलेत, त्यांना कारावास भोगावा लागला, त्यांचा सत्कार आज आम्ही राज्यभर देशभर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणून आज मुख्यमंत्री स्वतः मुंबईला आहेत, तिथे कार्यक्रम घेत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करून त्यांना सर्टिफिकेट आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा जळगाव जिल्ह्याचा कार्यक्रम होता.
भाऊ, या आणीबाणीवरून जे मनसेचे नेते प्रकाश महाजन ते असं म्हटलंय की भाजप ज्या दिवशी जे भाजपने अजित पवारांसोबत ज्या दिवशी सत्ता स्थापन केली त्या दिवशी.
पण आता आता हा विषय होऊन जाऊ दे ना पूर्ण.
भाऊ, तुम्ही भाषणामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की मंत्री कुठे झालो होता, या लोकांनी त्या काळात जे काही काम केलं.
बरोबर आहे, ही लोकशाही वाचली असती त्यावेळेला जर हुकुमशाही आली असती तर आज हे दिवस नसतेच. त्यावेळी काँग्रेसच्या सरकारने लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला, पत्रकारितेची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी आवाज उठवला, माननीय अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला होते आणि म्हणजे हे सगळे नानाजी देशमुख असे अनेक मोठी लोकं होती. विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने याला मोठा विरोध केलेला होता आणि त्यांचा आवाज दडपण्यासाठी या ठिकाणी इंदिराजींनी हा निर्णय घेतला. हे चारच शब्द होते, आणीबाणी लागू करण्यात येत आहे. पण खरं म्हणजे हा आघात होता देशावर, आघात होता या देशाच्या लोकशाहीवर, व्यक्ती स्वातंत्र्यावर हा आघात होता आणि याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि खरं त्यावेळेला जर हा आवाज उठवला गेला नसता तर आज लोकशाही असती की नाही हाही प्रश्न आहे. आणि म्हणून त्यावेळेला इंदिराजींनी पूर्ण प्रयत्न केला होता सगळ्यांचा आवाज दडपण्याचा. आज लोकशाही देशामध्ये जिवंत आहेत. आपण बघतायत 11 वर्षापासून माननीय मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि किती विकास देशाचा किती झपाट्याने या ठिकाणी होतोय. सगळ्याच गोष्टीमध्ये आम्ही आता किती पुढे चाललेलो आहोत.
त्यांनी
बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं असं संजय राऊत म्हणतायत. बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलंय असं राऊत म्हणतायत संजय राऊत.
मात्र आता देशामध्ये अघोषित आणीबाणी जाहीर आहे, त्याचं काय करायचं असं ते बोलतायत.
कुठे गोष्टीला त्यांच्यासाठी असेल, आता लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे म्हणून त्यांना आणीबाणी दिसते. आज सर्वदूर आपण बघा, स्पष्ट बहुमत भारतीय जनता पक्षाला देशभरामध्ये मिळालेलं आहे, राज्यभरामध्ये त्यांचा सफाया झालेला आहे आणि म्हणून त्यांना ती आणीबाणी वाटते, त्यांना ती आणीबाणी वाटत असेल. आता ज्याचे जे वैयक्तिक मत आहेत, कोणाला काय वाटतं, कोणाला काय वाटत नाही, सोनियाजींना काय वाटतं, शरद पवार साहेबांना काय वाटतं, उद्धव ठाकरेंना काय वाटतं, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्यावेळेला हा निर्णय त्यांनी लादला आणि त्यानंतर मात्र लोकांनीच उठाव केला आणि त्यांची सत्ता उलटून टाकलेली होती.
भाऊ, अंदाज समितीचा जो कार्यक्रम आहे, अंदाज समितीचा जो
सत्ता मिळवण्यासाठी भाजप
आणि
कार्यक्रम आहे तो आणि वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. अंदाज समितीचा जो कार्यक्रम झाला,
चांदीचे
विधिमंडळ अंदाज समितीचा
चांदीच्या थाळीमध्ये
ताट त्या ठिकाणी दिले गेले, चांदीच्या थालीमध्ये जेवण त्या ठिकाणी दिले.
चांदीच्या ताटामध्ये जेवण दिले गेलेलं आहे, मोठ्या प्रमाणावर कोट्यवधी रुपयाचा खर्च झालेला आहे.
5,000 रुपये रोजाप्रमाणे या ठिकाणी बिल लावण्यात आलेलं आहे.
नाही, मी कार्यक्रमाला नव्हतो त्यामुळे मला काही माहिती नाही, पण आपणच सांगतो, मी माहिती घेतो नाही.
म्हणून विरोधकही आरोप,
बहुमनसेचे नेते प्रकाश महाजन म्हटले की सत्ता
हा,
जो आरोप आता तुम्ही केलेला आहे तोच आरोप विरोधकही तुमच्यावर करतायत की लोकशाही अस्तित्वात नाही, हुकुमशाही आहे मोदी काळात, ह्या विरोधक आरोप करतायत.
मिळवण्यासाठी जे
या आरोपाकडे तुम्ही कसं बघताय?
विरोधकांचा सगळा सुपडा साफ झालेला आहे, लोकांनी त्यांना स्पष्ट नाकारलेलं आहे. आज कुठेही त्यांचं अस्तित्व दिसत नाहीये. आपण बघितलं असेल विधानसभेमध्ये असा निर्णय, ऐतिहासिक निर्णय यावेळेला लोकांनी दिला, जनतेने दिला, मतदारांनी दिलेला आहे. ते काय हुकुमशाही आहे का? हुकुमशाही कशाला म्हणतात? 1975 मध्ये ज्या वेळेला जून महिन्यामध्ये या ठिकाणी इंदिराजींनी आमच्यावर लादली होती, त्यावेळेच्या तत्कालीन सरकारने आमच्यावर लादली होती, अनेक लोकांना त्यांनी रातोरात उचलून जेलमध्ये टाकलं, अनेक लोकांना सक्त मजुरीची शिक्षा दिली, त्याला आणीबाणी म्हणतात. आज कुठे आणीबाणी आहे? आज तुम्हाला लोकांनी नाकारलं, तुम्हाला मतं दिली नाही आणि म्हणून तुम्हाला आणीबाणी दिसते. म्हणजे मला वाटतं हास्यास्पद विधान या ठिकाणी विरोधी पक्ष करतोय. त्यांना अजूनही संधी आहे, त्यांनी निवडणुका समोर आहेत, महापालिकेच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, यावर त्यांनी समोर यावं. इथे काही कोणाची गरजे केले नाही, कोणाला निवडणुका लढवा म्हणून काही ते सक्ती नाही आहे, असं नाही आहे. मला वाटतं फक्त विरोधकच म्हणतायत, चार बोटावर मोठ्या इतके लोकांना आणीबाणी वाटते, पण सगळं देश म्हणतोय की या देशामध्ये, देशवासीय म्हणतायत की या देशामध्ये लोकशाही आहे.
सत्ता मिळवण्यासाठी भाजप जे ते सैतानाची सुद्धा मदत घेऊ शकतं असं प्रकाश महाजन म्हटले मनसेचे नेते. त्यांनी म्हटले की ज्या दिवशी भाजपने अजित पवारांसोबत सत्ता स्थापन केली, मी पण तुरुंगवास भोगला होता, मात्र मी तो सन्मान निधी नाकारला.
मला काही फार या विषयावर बोलावंसं वाटत नाही प्रकाश महाजन.
अजित पवारांवर शिंदेच्या मंत्र्यांनी नाराजी.
केला निवडणुकांचा विषय तुम्ही आता केला.
हा,
राजू मामांच्या एका विधानामुळे सध्या महायुतीमध्ये वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. महापालिकेची जी जागा वाटपाची प्रोसेस असेल ती 57 नगरसेवकांच्या पुढेच असेल, त्यामुळे शिंदे गट असेल, तुमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी असेल, तिकीट
कुठला कुठे?
जळगाव महानगरपालिका 57च्या 57 जागा भाजप लढणार.
57 जागा आमच्या असतील त्याच्या पुढे.
मला वाटतं आमच्यामध्ये कुठेही वाद नाही. काल मी स्वतः रात्री 11, 11:30, 12पर्यंत आमच्या पक्षाच्या मिटिंगला होतो. 6 लोक आमचे नेते होते. त्याच्यापूर्वी महायुतीची बैठक झाली. मान्य चव्हाण साहेब आमचे, मान्य बावनकुळे साहेब त्या बैठकीला हजर होते. तिन्ही पक्षाचे नेते त्या ठिकाणी हजर होते. आमच्यामध्ये कुठेही ताणतणाव नाही. अजून जागा वाटपाचा निकष ठरलेला नाही, पण साहजिक आहे, ज्या ठिकाणी आमच्या सिटिंग जागा होत्या, ज्या आम्ही निवडून आलेलो होतो चिन्हावर, त्या आमच्या आहेत. आणि म्हणून हाही प्रश्न जर अधिक काही गुंतागुंत होत असेल किंवा काही अडचण असेल तर बोलून चर्चा करून यावर तोडगा निघू शकतो, मार्ग निघू शकतो. पण आम्ही महायुतीत लढणार आहोत.
हो, अजित पवारांवर.
भाऊ,
एकनाथराव खडसे म्हणतात की गिरीश महाजन माझा कार्यकर्ता होता म्हणून.
कोण?
एकनाथराव खडसे.
साधा कार्यकर्ता होता.
बरोबर आहे, मी साधा कार्यकर्ताच होतो. मी संघाचा लहानपणापासून स्वयंसेवक आहे. खडसे साहेबांना म्हणा, मी बाल स्वयंसेवक होतो. मी गल्लीपासून अगदी वार्डापासून भाजयुमोचा मी कार्यकर्ता होतो. नंतर शहराचा झालो, नंतर तालुक्याचा झालो, नंतर जिल्ह्याचा झालो, नंतर राज्याचा झालो. हे 90 साली आलेत. मी शाळेत होतो तेव्हापासून शाखेत जात होतो. त्यांना माहीत असेल, त्यांना माहीत.
मग आता नेमका कार्यकर्ता.